सत्य ठळक व निर्भीड आवाज सर्वसामान्य जनतेचा सक्षम न्यूज भाजपला सोडचिठ्ठी दिलेल्या नेत्याच्या गाडीवर सांगलीत दगडफेक विशाल पाटलांच्या प्रचारादरम्यान मोठी घटना जत तालुक्यातल्या जिरगाळे येथे तीन अज्ञातांकडून वाहनावर दगडफेक करण्यात आली काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित दौऱ्यादरम्यान बुधवारी सायंकाळी जिरग्याळ ते मिरवाड रस्त्यावर विलासराव जगताप यांच्या वाहनावर दगडफेक करण्यात आली आहे विलासराव जगतापांकडून या प्रकरणात जत पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात हल्लेखोरांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे घटनेबाबत अधिक माहिती अशी की माजी आमदार विलासराव जगताप यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तींकडून हल्ला करण्यात आला आहे तीन अज्ञात व्यक्तींनी जत तालुक्यातील जिरगाळ ते मिरवाड रस्त्यावर त्यांच्या गाडीवर हल्ला केला भाजप खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करत काही दिवसांपूर्वीच जगताप यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत भाजपला सोड दिली होती त्यानंतर त्यांनी आता काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना पाठवलं विशाल पाटील यांच्या प्रचारात मी दौऱ्यावर असताना गिरग्या ते मिरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर तीन लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्या गावातील लोक आहेत प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला त्या आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या असं नुकसान झालं आहे पण तुम्ही बारंवार बचावलेला आहे अशा प्रकारे निवडीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे त्यांच्यानं निवडणूक चालली असताना सुद्धा काही विज्ञान संस्कृती लोकं आणि काही नेते मंडळी अशा लोकांना हाताशी धरून मी प्रचारात जाऊ नये त्याच्यासाठी यांच्यासारखे भेट हाजे चालू आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेले आहेत त्यांना पराभूत समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये भाग घेऊ नये फिरू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांना आम्ही ते घालणार नाही या हल्ल्यामध्ये खासदार संजय काका पाटील यांचा हात असेल का असं तुम्हाला सोयी आहे का आणि ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्या ते ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची का का पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुण पोचलेले गुण लोक आहेत ते बिखरलेले आहेत